तर सगळ्यांना हाय. आता संध्याकाळच्या 6 वाजून 20 मिनटं झाले बघा. आज माझा चॅनलला ब्लॉग आला नाही, ब्लॉगच बनवला नाही. काल मी बनवला होता थोडंसं, फॅन आलते भेटायला आणि त्यांना भेटून पण भारी वाटलं बघा. मला मला जसं येते बोलाय मी तसं बोलते बरं का. <laughs> कोणाला माझे ब्लॉग आवडतात, कोणाला नाही आवडत. तर आजचं विशेष कारण म्हणजे सांगते. काल ह्यांनी गावाकडे गेलते लग्नाला. लग्नावरनं संध्याकाळी आले बघा. जेवण हित करूनच आले. आणि आज 9 तारीख, आज ताईंचा बड्डे. का रे कृष्णा?
ही काय ब्लर ठेवले?
ब्लर नाही, ते दिसतच येतच कॅमेऱ्यात. काय काय माहिती काय झाले, पप्पांना सांगावं लागेल.
मला इथे करायचं.
तुला येते अका कराय? थांब आता एवढं ब्लॉग बनवते. जा. तर बघा आज आहे ताईंचा बड्डे, आज 9 तारीख. तर कोणाच्या ध्यानातच नव्हतं. आत्यांच्या बड्डे. तर मी व्हिडिओमधनं पण शुभेच्छा देते ताईंना. हॅपी बर्थडे ताई, माझ्या लाडक्या नंदुबाई.
मम्मी हो, मला आटेल फोन कर, शूटिंग गेले हॉटेल फोन कर, मग आटेल हॅपी बर्थडे बोल.
बरे मी सकाळीच म्हणली बाळा आपण त्या आत्याला हॅपी बर्थडे.
आत्याच्या
सकाळ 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 उठले 7 वाजता. तर मी व्हॉट्सअपला गेले, टेटस बघितले, म्हणले टेटस कोणीच ठेवलेलं नाही. तर टेटस कोणीच ठेवलं नाही. म्हणलं आज 9 तारीख आहे, मी ध्यानात ठेवली ताईंचा बड्डे बड्डे म्हणून. नाही तर मी 6 तारीखच घोकत होते. तर मी आता ह्यांच्या बड्डेला आल्यानंतर ताईंना म्हणलं तुमचा पण बड्डे ना ताई 6 तारखेला. ताई म्हणल्या 6 तारखेला नाही माझा बड्डे, 9 तारखेला आहे. तर मी 9 तारीख ध्यानात ठेवली. तर ह्या महिन्यात आमच्या सगळ्यांचेच बड्डे असतात. काय म्हणतात काय माहिती महिन्याला, ती नाही म्हणत. पप्पाचा, काकाचा,
पप्पाचा पहिला माझा झाला, मग माझा झाला, मग मग पप्पाचा आला, मग पप्पाचा आला, मग नाही काकाचा आला, मग मग पप्पाचा आला,
हा ओमाचा, हा तर दादा ताई बाकीचं आ काय हा हा. आता आमच्यात म्हणजे माऊलीचा होता 5 तारखेला, केशव भाऊजींचा होता, छकूचा 8 तारखेला होता, आता 9 तारखेला ताईंचा आणि 11 तारखेला राधाचा पण बड्डे बघा.
माझा होता, माझा होता ना, माझा पण झाला कालाच.
आ हा तुझा पण झाला. आता हाय ती बड्डे म्हणले मी झालेलं पण. आणि आता फक्त आज ताईंचा झाला बड्डे. आता राधाचा 11 तारखेला बड्डे. उद्या आहे ती वड सावित्री का काय तर म्हणतात काय माहिती. उद्या वडाला जायचं असतं मेकअप इथे करून. तर ह्यांनी म्हणले मेकअप इथे करायचा. तर म्हणजे ह्यांचं सांगते मी. काल आले बघा लग्नावरून, ती बसले म्हणजे जेवण करूनच आले बघा काय ह्यांनी येतानी पण.
आणि आज जेवलं, त्यांच्या आवडीची बनवली ती कढी. आणि सकाळपासून मी उठले, झाडून काढलं सगळं घराच्या कडचं, घरातला थोडा पसारा आवरला, घरातलं झाडून घेतलं, भांडी घासली, स्वयंपाक बनवला. आज काही चपात्या बनवल्या नाहीत, आज भाकरीच केल्या होत्या, डायरेक्ट भाकरी आणि कढी आणि गवारीची शेंग आत्यांनी आणि आईनी नीट केली होती. माझी आई पण आहे बघा पलीकडं, आत्या पण आहेत पलीकडं, पिहू पण आहे आणि आप्पा पण आहेत. फक्त ह्यांनीच घरात नाही तर आणि शंभू पण गेलेत कुठं तर बाहेर. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक पण बनवायचा आहे मला. तर ह्यांनी नाहीत घरी बघा, ह्यांनी गेल्यात पुण्याला. तर ह्यांचं पुण्याला जाण्याचं कारण बघा, त्यांच्या मित्राचं पोरगं जी तापच उतरना त्याचा, तर त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलेत पुण्याला. अगोदर ते हॉस्पिटलमध्ये पण होते, पण तापच उतरना बारक्या पोराचा, म्हणून हॉस्पिटल आ हा करायचंय की हा करायचंय. तर आपण जायचंय कामावर बघा, आता स्वयंपाक करायचा आहे. तर आपा म्हणल्यात स्वयंपाक कर, तर म्हणलं अगोदर व्हिडिओ घ्यावत आणि नंतर स्वयंपाक बनवावत. नाही नाही, 4-5 भाकरी करायची आणि एका साईडला भाजी टाकायची, लगेच स्वयंपाक लगेच होऊन जातो. व्हिडिओ बनवते इकडे त्यांना माहीतच नाही. तर आत्यांच्या मागे लागले तर स्वयंपाक करते स्वयंपाक करते, मग आत्यांचा लावा. तर ह्यांनी गेलेत बघा पुण्याला, त्यांना आता फोन लावा लागेल. आणि जाताना काही मला बोलले नाही तर काय नाही, तर फक्त डाळिंब सोड म्हणले पूजा, तर मग एक डाळिंब सोलून दिलं त्यांना, डाळिंब सोलून दिलं आणि गेले. एक कपड्यांचा एक ड्रेस घेतला आणि गेले. मग घरी येतात का नाहीत नाहीत काय माहीत नाही मला. आता कपडे तर घेऊन गेले, त्यांचा एक अंगात एक ड्रेस आहे आणि एक्स्ट्रा एक ड्रेस घेऊन गेले. तर मला जातो पण म्हणले नाही पूजा काय नाही, नुसतं आत्यांना म्हणले आई मी चाललो हॉस्पिटलला घेऊन जायचं. मी ऐकलं होतं ही, त्याच्यामुळे तुमच्यासोबत बोलते. तर मग ह्यांनी गेले ड्रेस पण घेऊन आत्यांना आणि किचनमध्ये गेलं, ताक घेतलं. काल त्यांनी ताक आणलं होतं ताईंकडनं येताना, तर ती ताकात टाकायची होती साखर. तर आईलाच विचारलं, आई साखर कुठे ग? मग आत्याच उचलून म्हणजे उठून गेल्या आणि त्यांना साखर दिली आणि डाळिंब दिलं सोललेलं. त्याला नुसतं पूजा एवढंच म्हणलं, डाळिंब ते दिलं आणि गेले. कृष्णाला म्हणले गाडीचं लॉक उघड. होय कृष्णा, काय म्हणलं पप्पा तुला?
गाडीचं लॉक उघड.
आणि मग गेलं ना, मग गेलं बघा त्यांनी काहीच बोलले नाही, फक्त आत्यांना म्हणले आई उशीर लागेल यायला मला आणि गॅरंटी पण नाही यायची, तर बघू दवाखान्यात म्हणले आता तिथं जास्त रोज 3, 4, 5 वाजता म्हणले. तर आता पोचले असत्याला. मी तर फोन काय लावला नाही आणि त्यांचा पण फोन आला नाही.
तर बघा, मी ह्यांचा बड्डे केला होता, ह्यांना काही म्हणजे हेच वाटलं नाही, खुशच काय दिसलं नाही, त्यांच्या चेहऱ्यावरचा हावभाव बी नाही आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये पण ह्यांनी काही बोलले नव्हते.
माझ्या का मग पप्पाला गिफ्ट गिफ्ट कुणीच नाही दिलं मग कोण?
मी पप्पांचा 12 वाजता बड्डे केला होता की पप्पांनी त्याच्या व्हिडिओ पण बनवला आणि पप्पा काही बोलले बी नाही. मला पूजाने गिफ्ट दिलं, भारी वाटलं. रात्रीचा 12 वाजता बड्डे इथे केला. तर मी शंभूला लावून
काहीच नाही बोलली पप्पाला गिफ्ट पाहिजे मला पप्पा काय.
पप्पाचा वाढदिवस होता. तर बघा, ह्यांचा वाढदिवस होता, तर त्यांनी काय तर घ्यायचं नाही, म्हणजे दर वाढदिवसाला त्यांनी काय ना काय तर घेतात. तर ह्या वेळेस ना त्यांनी स्वतः माझाच मेकअप केला.
मम्मी,
तर माझे मलाच आश्चर्य वाटलं. तर मी म्हणलं ह्यांचा बड्डे माझा का मेकअप करतात, म्हणजे मी हेच झाले. त्यांनी म्हणलं तर नवरा करतोय तर बायकोने करून घ्यायला पाहिजे ना मेकअप. म्हणलं चालतंय, काहीच हरकत नाही. मग मेकअप इथे चांगला झाला बरं का, आणि बऱ्यापैकी सगळ्यांच्या कमेंट आल्या चांगल्या मस्तपैकी, छान दिसली ती म्हणून.
लेन्स टाकली ना मम्मी? मम्मी,
तर आता उद्या पण मेकअप करायचा आहे, तर काय माहीत नाही आता ह्यांनी नाहीत घरी, ह्यांनी म्हणले होते मेकअप करू म्हणून.
तुझ्या डोळ्यात लेन्स असेल ना, मग ती मग लेन्सच भरत जायचं.
नाही, लेन्स नाही लावायचे. तर ह्यांनी आता कधी येतात कधी नाही माहीत नाही मला, तर बघू.
काढून टाकले तर.
तर आमच्यात भांडण पण झालं नाही आणि काहीच झालं नाही. तर एक एक बोला ना, मीही झाली चक्क हे झालं. तर प्रियंका ताई म्हणलं काय झालं, प्रियंका ताई आल्या होत्या, राधा, ओमा, दुर्गा सगळी आलती इथं. तर येऊन गेल्या प्रियंका ताई. प्रियंका ताई म्हणलं काय झालं भाऊजी, तुला का काम आहे का? म्हणलं काय माहिती काय झालं. म्हणलं ना आमच्यात भांडण बी झालं नाही, म्हणलं काहीच नाही. तर काय झालं काय माहिती, गेलं बोललंच नाही, फोन पण आला नाही त्यांचा. कधी येतोय कधी नाही काय माहिती का, मलाच करावं लागतंय, मलाच करावं लागेल.
मम्मी,
आणि बघा ना, मी 12 वाजता बड्डे केला, मला विशेष वाटायला लागलं. माझ्यासोबतच असं काही करतात ना का गं पिहू पिहू खेळते इथं. तर म्हणलं चेहरा माझ्यापाशी, म्हणजे मी व्हिडिओ इथे बनवताना रिॲक्शन इथे नीट देत नाहीत, एकदम म्हणजे तोंड पाडलेलं असतं, हसून नसतं, एकदम म्हणजे हावभाव त्यांच्या वेगळ्याच हे होतात अशा का काय माहिती. तर म्हटलं तुमच्यासोबत बोलावा, व्हिडिओ बनवून टाकावा आता. तर असं का असतं काय माहिती, पण मी नाही म्हणावं घेत, मी माझ्या माझ्या ह्याच्यातच असते आनंदात खुशीत, आणि मी माझं दुःख मांडत नाही कोणापुढं जास्त करून, आणि ही पण नाही. तर माझ्या तोंडावर नेहमी हसू असतं. तर हसलेले चांगलं का रडलेले चांगलं नक्की सांगा कमेंट करून. मला तर एवढंच, तर माझ्या एवढे चांगले, तर हसलेले चांगले, रडलेले नाही काय.
रडलेले चांगले नाही, हसलेले चांगले.
तर बघा कृष्णा पण सांगायला लागले माझ्या इथं, आणि इकडं पिहू पण खेळती. तर मी आता सगळे रूम इथे हॉल सगळं पुसून घेतलं, बाथरूम इथे घासली. आज दिवसभर पण काय ब्लॉग बनवला नाही बघा. तर आता करायचं स्वयंपाक, आपण जायचंय 7 वाजता कामावर.
म्हणजे 8 वाजता कामाला हे करतात, पण 7 वाजता तयारी करतात जायची ती. आणि माझ्या रील्स ती कशा वाटतात नक्की सांगा. आणि माझा इन्स्टाची ID Pooja Waghmare, तर त्याच्यावर पण जावा. आणि फेसबुकला पण माझं हे आहे, फेसबुकला पण मी ब्लॉग आणि रील्स ती फोटो ती टाकते, त्याच्यावर पण Pooja Waghmare टाकलं तरी फेसबुकला. हां, पप्पांच्या ह्याच्यावर आहे कृष्णाच्या. तर चला तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बघू ह्यांचं काय होतंय काय नाही, मी सांगते पुढच्या ब्लॉगमध्ये. तर कामाला बोलला नाही तुम्ही जाताना, मी ह्यांनी आल्यानंतर घेईन ब्लॉग. तर चला ब्लॉगला इथंच एंड करते, तर त्यांनी आल्यावर भेटू आपण ब्लॉगमध्ये. तर बाय सगळ्यांना.